हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण हुलग्याचं माडग्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. आपण आता हुलगे घेतलेले आहेत एक वाटी, त्याच्यासाठी आपण चार चमचे छोटे ह्या चमच्यानं गूळ घेतलेला आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण हुलगे भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की आपण त्याच्यामध्ये जे एक वाटी हुलगे घेतलं होतं आपण ते छान आपण नीट करून घेतले होते, ते छान असं आपण मीडियम टू स्लो गॅसवरती आपण भाजून घेणार आहोत. हे हुलगे आपण तडतड असे वाजस्तपर्यंत फुटून फुटस्तपर्यंत आपण हे हुलगे भाजणार आहोत, कारण की हुलगे छान भाजले तरच ते ते माडगं आहे ती खूप टेस्टी लागतं. त्याच्यासाठी आपण हे छान असे भाजून घ्यायचे हुलगे. आता आपले हुलगे हलकेसे कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण स असे एकसारखे हलवून हलवून असे हुलगे छान असे भाजून घेतलेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये ओतून घेणार आहोत आणि थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण हे हुलगे थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरवरती त्याचे बारीक पीठ बनवून घेणार आहोत. आता आपण थंड झालेलं आहे, आपण आता मिक्सरच्या जारमध्ये हे हुलगे घालून आपण ते मिक्सरवरती छान असं बारीक दळून घेणार आहोत, त्याचं पीठ बनवून घेणार आहोत. आता आपण बारीक करून घेतल्यानंतर पाहूया, आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आपण एक ताटण आणि त्याच्यामध्ये चाळण घेतलेली आहे, आपली पिठाची चाळण, त्याच्याने ते चाळून घ्यायचं छान असं, पण हलकंसं असं चाळून घ्यायचं. आता आपलं हे सर्व चाळून झालेलं आहे. आता आपण त्यातलं आपण सहा चमचे पीठ आहे ते घेतलेलं आहे. ह्या चमच्याच्या साहाय्याने आपण सहा चमचे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाणी घालून त्याची आपण पेस्ट बनवून घेणार आहोत, कारण की एकदम पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याच्या गुठळ्या होतात. त्याच्यासाठी आपण त्याची अगोदरच आपण खाली पेस्ट बनवून घेणार आहोत, पाणी घालून त्याच्यात मिक्स करून घेणार आहोत. आपण आता हे मोठ्या भांड्यामध्ये काढून त्याचे छान असं भरपूर पाणी घालून त्याचं पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेणार आहोत. कढईमध्ये आपण साधारणपणे आपण एक ग्लास भरून पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घातलेला आहे, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण ते पाण्याला छान असे उकळी आली की आपण त्याच्यामध्ये जे हुलग्याचं आपण ते पीठ फेटून घेतलं, त्याची पेस्ट बनवून घेतली होती ते आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. आपण एकसारखं हलवायचं, त्याच्या गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीत अजिबात. असं छान असं हलवून घ्यायचं आणि त्याला त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार गूळ, आपण गूळ घेतलेला आहे चार चमचे, तो गूळ त्याच्यामध्ये सर्व घालून आपण गूळ पण मिक्स करून घेणार आहोत त्याच्यामध्ये.
तुम्ही पाहू शकता त्याला दाटसरपणा आलेला आहे. एकसारखं हलवल्यानंतरनं त्या माडग्याला दाटसरपणा आलेला आहे. आता आपण त्याला छान अशी उकळी काढून घेणार आहोत. आता हलकीशी अशी उकळी आलेली आहे. आपण असंच हे सहा ते सात मिनटं सतत असं हलवून घ्यायचं आणि हे माडके आपण शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण ते मीडियम गॅसवरती हे सहा ते सात मिनटासाठी शिजवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भरपूर प्रमाणामध्ये हे दाटसर झालेलं आहे. आता आता आपण हे माडगं आपलं बनवून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण वरतून एक चमचा इतपत तूप घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल.
आपलं पारंपरिक पद्धतीने हुलग्याच्या माडग्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. खूप सिंपल आणि सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.